श्री स्वामी समर्थ. नमस्ते. Jyoti's kitchen and recipes आपल्या सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज अशी वेगळी रेसिपी बनवते आहे आणि त्यासाठी लागणारं साहित्य पहिलं मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय. इथे बघा, एक वाटी तुरीची डाळ ही शिजवून घेतली आहे. त्यामध्ये हळद वगैरे काही घातलं नाहीये. हळद घालून शिजवली तरीही चालेल. थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडा ओवा घेतला आहे, हे गव्हाचं पीठ घेतलं आहे. दोन माणसांसाठी म्हणजे एक वाटी घेतली आहे. तुम्हाला जास्त करायचं असेल तर जास्त घ्या. इथे चिंचेचा कोळ घेतलाय, हे कांदा लसूण मसाला घेतलाय. तुमच्याकडे गोडा मसाला असेल तर तो गोडा मसाला घालून घ्या. कढीपत्ता घेतलाय, एक गुळाचा खडा घेतला, लसूण घेतली आहे बारीक अशी कापून, एक कांदा घेतलाय आणि बाकी आपल्याला मसाले लागतील. तर सगळ्यात पहिलं मी हे बाजूला ठेवते आणि पीठ मळायला घेते. इथे मी भांडं घेतलंय आणि त्यामध्ये एक वाटी पीठ घालून घेते. थोडंसं मीठ घालून घ्यायचं नेहमीप्रमाणे, जसं आपण चपात्या करताना घालतो तसं. आता ओवा घेतलेला, हा ओवा थोडासा हातावर असं चोळून घालते. छान वाटतं. नाही तुम्हाला आवडत असेल, नाही घातलं ना तरी चालेल, पण चांगलं वाटतं खायला असं. आता एक चमचाभर एवढं तेल घालून घेते. मिक्स करून पा-, थोडं थोडं पाणी घालून हे घट्टसर मळायचं आहे. नेहमी आपण चपातीला जसं पीठ मळतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट. इथे मी आता पीठ मळून घेते. इथे मी पीठ मळून घेतलंय. हे साधारण मी दोन माणसांसाठी बनवते. ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट घातलं ना, मिरची पावडर, तरीही चालेल, छान वाटतं असं पण. आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. थोडंसं तेलाचा हात लावते आणि ठेवून देते. जास्त पातळ पण नाहीये आणि एकदम घट्ट पण नाहीये, पण नेहमीपेक्षा थोडंसं घट्ट आहे. आपण जसं चपात्यांना भिजवतो पीठ त्याच्यापेक्षा. ते आता मी ठेवून देते. इथे आता वरण बनवायला घेते. त्यासाठी कढई ठेवली आणि तेल घालून घेते. दोन चमचे भरून एवढं तेल घातलंय. तेल व्यवस्थित असं गरम होऊ दे. इथे आता तेल चांगलं गरम झालंय. त्यामध्ये मोहरी घालून घेते थोडीशी. हे जिरं घातलं, हिंग घालून घेते आणि लसूण. लसूण आवडत असेल तर घाला, नसेल आवडत नाही घातला तरी चालेल. कढीपत्ता घालून घेतलाय आणि जो कांदा चिरून घेतलेला तोही घालून घेतला. म्हणजे टोमॅटो आवडत असेल ना तर टोमॅटो घालू शकता. तर मी चिंचेचा कोळ घालणार आहे, त्याच्यामुळे टोमॅटो नाही घालत, पण घालू शकतो. कांदा हलकासा लाल करून घ्यायचा. इथे कांदा हलकासा लाल झालाय, तर मसाले घालून घ्यायचे. हळद घालून घेते पाव चमचा एवढी, लाल तिखट घालते, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. हे धना पावडर आहे, धना जिरा पावडर अर्धा चमचा घालून घेतली आहे. कांदा लसूण मसाला तोही घालून घेते एक ते दीड चमचा एवढा. गोडा मसाला असेल तर गोडा मसाला घाला, त्याने छान वाटतं. एखादा मिनिट परतून घ्यायचं. थोडंसं पाणी घालते एक चमचाभर एवढं, मसाले जळू नये म्हणून. अर्धा मिनिटं फक्त हे मी परतून घेते मसाले तेलामध्ये. ते मी मसाला परतून घेतला अर्धा ते एक मिनिट आणि जे आपण हे डाळ शिजवून घेतलेली ती घालून घेते. मिक्स करून घ्यायची व्यवस्थित अशी. तोपर्यंत आपण ना बाजूला गरम पाणी करून घ्यायचं. गार पाणी नाही घालायचं, गरम पाणीच घालायचं. इथे डाळ घालून घेतली, आता गरम पाणी घालून घेते मी. हे वाटीमध्ये पण घालते. थोडं पातळच करायची हे डाळ वरण. प्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ आपण पीठ मळताना घातलेलं, जसं हे वरण असेल तसं. चांगली उकळी काढून घ्यायची, शिजून घ्यायचे. इथे बघा वरणाला उकळी आली आहे, तर त्यामध्ये मी चिंचेचा कोळ घालून घेते. हा छोटा चमचा आहे त्याच्यामुळे मी दोन चमचे घातले आहेत. चिंच घातली आहे त्याच्यामुळे मी हा गूळ घालून घेते थोडंसं. नसेल आवडत आणि टोमॅटो घातला आणि गूळ नाही घातलं ना तरी चालेल, चिंचेचा कोळ नसेल आवडत तर, पण छान वाटतं आंबट गोड तिखट असं थोडीशी चव येते ना वेगळी अशी. इथे मी आता काय करते, बाजूला शिजत ठेवते बाजूच्या गॅसवर आणि तोपर्यंत आपण फळं बनवायला घेते मी. ते मी पीठ मळून ठेवलेलं आणि आता परत मी थोडंसं मळून घेते. वाटलंच तर तेलाचा हात लावू शकता, पण मी तेल थोडंसं वर लावून ठेवलेलं ना त्याच्यामुळे मी तेल आता लावत नाहीये. परत एकदा मळून घेते फक्त आणि पोळी लाटायला घेते. मी त्यातही पोळी लाटून घेते. मी इथे बघा आता ही अशी पोळी लाटून घेतली आहे. काही जण काय करतात अशीच कापतात आणि त्या वरणमध्ये घालतात, पण मी तसं करत नाहीये. मी थोडीशी हलकी शेकून घेते ही. इथे मी तवा ठेवलाय आणि तवा गरम झालाय. पोळी घालून घेतली. जास्त चपातीसारखी शेकायची नाही आपल्याला. अशी कच्ची घातली ना तर थोडासा चिकटपणा जाणवतो, त्याच्यामुळे मी अशी फक्त दोन जास्त परतणार नाहीये. एकदा एका बाजूने शेकली की दुसऱ्या बाजूने थोडीशी शेकून घेते. इतपतच शेकून घेणार आहे. अशाच मी बाकी पण आता करून घेते. इथे मी असे वय फळ आपले बनवून घेतले, जास्त पण शेकले नाही आहेत बघा. आता हे कापून घेते. तुम्हाला ज्या आकारामध्ये छोट्या मोठ्या पाहिजे, चौकोनी पाहिजे, त्रिकोणी पाहिजे त्याप्रमाणे कापून घ्यायचं. मी इथे छोटे छोट्या कापते. तो पण आपलं वरण पण मस्त शिजतंय, अजून कमी गॅस ठेवलाय आणि शिजत ठेवलाय. इथे बघा हे सर्व कापून घेतले आहेत, असे चौकोनी तुकडे करून घेतले आहेत. असं मोठे पण नाही केलेत, पण खातेवेळी पण छान वाटतात असे बारीक बारीक तुकडे. आता हे तुकडे वरणमध्ये सोडून द्यायचे शिजायसाठी. आपले वरण पण बघा मस्त छान असं शिजलं गेलंय. पातळ केलंय मी, जास्त घट्ट नाही केलंय. त्याचे आपण हे फळं बनवलेलं ते घालून घेते.
थोडंसं शेकून घेतलं ना मग चिकट नाही होत असे. गॅस मी कमी केलाय, थोडंसं ढवळते कारण एक दुसऱ्याला चिटकू नये म्हणून. आता तीन ते चार मिनटं मी शिजून घेते. इथे तीन ते चार मिनटं झाली, आपलं वरणफळ छान असं शिजलेलं आहे, तयार झालंय. याचा रंग बदलतो की समजायचं शिजलं आहे आणि शिजतात ते, जास्त वेळ नाही लागत. वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते आणि मी काढून घेते. इथे आपलं छान असं वरणफळ तयार झालंय. एकदम मस्त रेसिपी आहे रात्रीच्या जेवणासाठी बनवायला. मी वरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते, खायला पण मस्त वाटते. तर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.